नमस्कार, मी SM आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना व तमाम जनतेंना भरभरून शुभेच्छा देतो.
आज आपणा सर्वांना माहीतच आहे की बाळशास्त्री जांभेकर आद्य पत्रकार यांच्या निमित्त दर्पण दिन आहे. या दर्पण दिनाच्या अनुषंगाने सर्वप्रथम माझे व माझ्या सहकारी बांधवाकडून बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिवादन करून तमाम पत्रकारांना दर्पण दिनाच्या शुभेच्छा देतो. आज 6 जानेवारी 1832 रोजी पहिले दर्पण या दैनिकाची सुरुवात झाली आणि या दैनिकाच्या सुरुवाती झाल्यापासून आपला अखंड महाराष्ट्र आसन अगर हिंदुस्थान आसन हा पारतंत्र्यातून स्वातंत्र्याकडे आगेकूच करण्यासाठी आपल्या वर्तमानपत्राची भरीव कामगिरी होऊ लागली आणि या भरीव कामगिरीतून आपला हा पत्रकाराचा चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दैनिकाचा आज महामेरू आहेत आणि त्या महामेरूंचा आजचा दिन म्हणजे दर्पण दिन. या दर्पण दिनानिमित्त आपण वडवणी तालुक्यातील सर्व पत्रकार त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आणि आपणा सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी आपण इथं जमलेलो आहे. तरी मी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिवादन करून आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. यानंतर ज्येष्ठ पत्रकार विनायकजी जाधव हे आपल्याला शुभेच्छा देतील.
आज वडवणी शहरामध्ये या ठिकाणी आपण वडवणी तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने बाळशास्त्री गंगाधर शास्त्री जांभेकर यांनी 1832मध्ये जे दर्पण नावाचं वर्तमानपत्र चालू केलं, त्या 6 जानेवारी 1832च्या या स्थापना दिनानिमित्त पत्रकार दिन व दर्पण दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रासह देशात साजरा केला जातो. तरी या निमित्त या ठिकाणी वडवणी तालुक्यातील आपले सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित असून यामध्ये आमचे मार्गदर्शक अशोक आप्पा निपटे, तसेच दुसरे मार्गदर्शक शांतीलालजी जैन, तसेच सतीशरावजी मुजमुले, अंडील सर, इजाजभाई, अशोकजी फपाळ, संपादक ज्ञानेश्वरजी लंगे, तसेच आमचे दुसरे सहकारी मित्र मात्रे सर, शंकरजी झाडे, इजाजजी पठाण या सर्व पत्रकारांच्या उपस्थित व अशोकजी शंकरजी जाधव या सर्वांच्या उपस्थितीत आज आपण दर्पण दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. तरी बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण या वर्तमानपत्राच्या माध्यमातून पूर्ण समाजाला जनजागृती करण्याचं काम व अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या दर्पण वर्तमानपत्राच्या माध्यमातून केलेलं होतं. तरी या ठिकाणी मी बाळशास्त्री जांभेकर यांना माझ्या वतीने व उपस्थित सर्वांच्या वतीने व वडवणी तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने अभिवादन करतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी SM आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना व तमाम जनतेंना भरभरून शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी वडवणी शहरामध्ये आम्ही सर्व पत्रकार जमलेलो आहोत आणि त्यानिमित्ताने दर्पण दिनाच्या निमित्ताने बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सर्वांनी अभिवादन करण्याचं ठरवलेलं आहे आणि हा कार्यक्रम संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने सर्वांना मी भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यानंतर.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेले सर्व वडवणी तालुक्यातील आमचे सहकारी पत्रकार बांधव, आज आपण आताच बाळशास्त्री यांना अभिवादन केलेलं आहे. बाळशास्त्रींनी पहिलं मराठी वर्तमानपत्र काढलं आणि या वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यांनी जे काही समाजातील जे काही चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यावर प्रहार केलेला आहे. मला वाटतं आपण त्यांची आज या ठिकाणी दर्पण दिन जो साजरा करत आहोत त्यांची आठवण म्हणून, तर हा दर्पण दिन साजरा करत असताना त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवला पाहिजे आणि आपली पत्रकारिता ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे का नाही याचा विचार आजच्या दिवशी आपण केला पाहिजे. कारण आपल्याला त्यांचा आदर्श आहे. कारण आजची काळातली जी पत्रकारिता आहे ही कुठंतरी चुकीच्या मार्गाने जाते का काय असेही बऱ्याच ठिकाणी जाणकार लोकांकडून बोललं जाते. म्हणून माझं सर्व पत्रकार बांधवांना एक अशी विनंती आहे की बाळशास्त्री जांभेकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपली पत्रकारिता करावी. समाजातील ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्याला विरोध आपल्याकडून झाला पाहिजे आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण दाखवल्या पाहिजेत, त्याचं त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे.
शेतकरी असेल, सामान्य माणूस असेल, शेतमजूर असेल, यांना न्याय मिळण्यासाठी आपली भूमिका ही कधीही परखड असली पाहिजे. शासनकर्त्यांना कानं टोचण्याची भूमिका आपली ही वेळोवेळी असली पाहिजे आणि त्या माध्यमातून समाजसेवेचा वसा आपण हे जे काही बाळशास्त्री जांभेकर यांनी जो दिलेला आहे आपल्याला, तो आपण जपला पाहिजे आणि आपल्या माध्यमातून समाजाची, राष्ट्राची सेवा ही घडली पाहिजे. कारण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारितेकडे पाहिलं जातं आणि पुढच्या काळात ही याच पद्धतीनं पाहिलं जाईल याची काळजी ही समस्त पत्रकारांनी घ्यावी अशा पद्धतीची मागणी मी करतो आणि बाळशास्त्रींना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
आज 6 जानेवारीच्या निमित्त मराठी पत्रकार दिनानिमित्त आज भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शन हाऊसमध्ये या कार्यालयासमोर आपण मराठी पत्रकार दिनानिमित्त मराठी पत्रकार आद्यजनक बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित होते दैनिक वास्तवचे मुख्य उपसंपादक सन्माननीय निपटे अप्पा, तसंच मराठी पत्रकारातील ज्येष्ठ पत्रकार म्हणून ज्यांची ओळख आहे असे आमचे मित्र ॲडव्होकेट विनायकरावजी जाधव सर, तसंच या ठिकाणी उपस्थित आहेत SM news चॅनलचे संपादक सन्माननीय मुजमुले सर, तसंच News 24 Live बीडचे संपादक अशोकजी फपाळ सर, शंकर झाडे सर, शंकर जाधव सर, शेख सर, तसंच जय हिंद सर आणि आमचे HM चॅनलचे संपादक हनुमंतजी म्हात्रे सर आणि गदर साप्ताहिकाचे संपादक ज्ञानेश्वरजी लंगे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या या सर्वांनी या कार्यक्रमासाठी वेळात वेळ या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी ह्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.